नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा विशेष म्हणजे काय सांगू का, माझ्या मागं बघू शकताय ह्या साईडला कोण कोण आहे. ह्या साईडला दादा दादा म्हणलं सकाळ धरून ब्लॉग काय घेतला नाही. ह्या साईडला इथं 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 निकोय बघा, इथं दादा. हाय मित्रांनो म्हणा.
हाय मित्रांनो, तो तुम्हाला दाखवत बघा काय करा आम्ही इथं बघा.
तर मित्रांनो, असा एक खडा केलाय बघा. तुम्ही तर म्हणता ना हा खडा कशासाठी केलाय तो, तर हे खडा दाखवतो तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने. तर व्हिडिओ हा एंड पर्यंत बघा, तर तुम्हाला कोण कोण दाखवतो मला बॅक कॅमेऱ्याने. आमच्या आवणी बघा, इथं वडील, इथं इथं निकोय, इथं तोनू आणि इथं भाऊ खांतात बघा अशा प्रकारे. आणि हा असा ढीग आहे बघा मित्रांनो, कारण की हा ढीग घ्यायचा. आता हे खडा बघू आपण किती खोल आहे ती. अयो, तर कॅमेरा जायचा आतमध्ये मित्रांनो. हो का, एवढा मोठा खडा आहे हो का. इथं वडील आहे बघा, हे कडनी माते टाकतात. मला सकाळ धरून ब्लॉग आहे म्हणलं, काय कामाने इथं ब्लॉगच घेतला नाही.
फरशी नका टाकू, फरशी खालची आली गाडी खाली लावावं लागतंय ती रवतंय पुन्हा
सकाळी एक ब्लॉग घेतला होता, एक व्हिडिओ टाकला, म्हणलं जाऊ दे, म्हणजे रील काढली शॉर्ट, एक शॉर्ट व्हिडिओला रील येते ती लवकरच.
फरशी काय फरशी तुकडं टाका, पॅन खाली लावावं लागतं.
चला हो का, अशा प्रकारे इथं दादोय, इथं आई, कशी लेकरं खेळतात बघा.
मला त्या दिवशी
तनू आजे हाय म्हण कॅमेऱ्याला, हाय म्हण, हाय भाऊ, हाय म्हणा, असं करा.
आणि एक अर्धी फरशी तिथली अर्धी ती नाही दुसरी एक होती,
आजी जे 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 हाय करा असं.
त्यांना बी लागते का तात्याला बी लागते पॅन खाली लावा.
इथं मम्मी हाय करा असं, हाय करा.
हाय म्हणते हाय म्हणते Bye bye.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं धूमधडाक्यात काम चाललेलं आहे. तर काम काय आहे दाखवतो. स्वच्छ भारत स्वच्छ अभियान ही अशी आम्ही मिशन तयार केलेलं आहे आणि त्या प्रकारानुसार सरकारला माझी एवढी अनुमती आहे की प्लीज आम्हाला टॉर्चर करायचा प्रयत्न करू नका, कारण की आम्ही आत्ता उघड्यावर जाणार नाही, तर आत्ता बाथरूममध्ये बसणार.
ओढायचं आता खाना खाना ह्याचे लेवल झाकण ठेवायचे अंदर अंदर मग ती झाकण मग कुकर तोंड करायचं त्या हिशोबाने झाकण ठेवायचं.
प्लीज आम्हाला ड्रोन काय फिरू नका, आम पदक काय पाठवू नका सारखं सारखं, नाही तर आमचं पंचायत करता पुन्हा हा काय.
असं करायचं का असं करायचं का असं करायचं
तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळे जर कामाला लागले बघा.
मग ते ठेवायचं
चला मला ब्लॉग तरी घेतो. तर नियोजन चालू आहे अशा प्रकारे कसं कसं काम करायचं इथे.
मग आणू टाकायचं
हो का, कोण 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 करतंय नियोजन. हो का, हो का, इथे लेकरं खेळतात कसे खेळतात.
ह्याच्यात दगड चालली नसतं फोटो
लगाय राहून द्या. पुन्हा ठेवा.
अशोक आलाय का बघ.
चला मित्रांनो, हा ब्लॉग इथं संपवतो. पुढच्या ब्लॉगला ब्लॉग मध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय. आईला मी काय म्हणतो सध्या ब्लॉग चालू करताना पण नमस्कार, आता म्हणतो ना नमस्कार. आईला कळत नाही मला, माझं गणित चांगलं आहे का बघ चुकीचं आहे काय की कमेंटमध्ये सांग बरं का, कारण की हां मला माहिती आहे कमेंट तर येणारच. बघ व्हिडिओ कोण कोण व्हिडिओ बघते, किती जण व्हिडिओ बघतात, तुला दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. हो का, अशा प्रकारे चालू आहे काम सगळं, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि हे चालू आहे महाविभाग आणि भारत शौचालय आणि विभागाचं काम चालू आहे, म्हणजे संडास बाथरूमचं काम चालू आहे मित्रांनो. चांगलं काय आईला म्हणतो ती बी दाखवायला लागला म्हणतो तो आता कॅमेऱ्यामध्ये. बघा पार्ट टू मध्ये पण दाखवतो काय काय होतं ह्या व्हिडिओ एंड करून बघा. चला व्हिडिओ हा एंड तर नाही, व्हिडिओ इथंच एंड करतो. पुढल्या ब्लॉग ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. म्हणताना अरे काऊ नीट करतो थोबाडाचं, लवकरच होते नीट आणि लवकरच माझा एपिसोड तुम्हाला बघायला भेटतोय. अक्षय झाला सेम फुल टू कॉमेडी, लवकरच आपल्या चॅनल बघा येतोय, तर लवकर त्याला पण सपोर्ट करा. आणि शेतकरी पुत्र त्याला पण सपोर्ट करा. तो पण आला नाही, तो रिलीज झालेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तो लगेच बघा, लवकर चेकआउट करा. तुम्ही बॅक कॅमेरा मुवमेंट करतो, तुम्हाला दाखवतो आणि तिथे व्हिडिओ हा एंड करतो. चला अशा प्रकारे सगळे सगळे कामं करतात बघा टोटल. ऐ लेकरांनो, ऐ ऐ चिले पिल्यांनो,
काय होय? तुम्हाला खाली दाखवलं. खाली
खाली ये सारखं ये खा.
मित्रांनो, बघा हो का आम्ही काय काय तशी खोल्यात आम्ही खोलमध्ये आणि हो का आम्ही बाथरूम तुम्हाला दाखवू का?
तिकडून भरलं भरलं तिकडून
आणि हो का तिथं काय आलं बघा, हो का तिथं बघा.
दगडाने भरलंय सगळं तिकडून राहिले दगड सगळं.
हा मित्रांनो, महत्वाचा पॉईंट विसरलोच मित्रांनो. इथं हा चौकट आहे बघा, इथं हे बार आहे इथं, आणि इथं अशी it it आणून ठेवलं बघा ह्या साईडला. आणि ह्या कोपऱ्यातला जे आपण जे हे वरचं खडा घेतो का त्यावरच झाकण टाकायचं असतं ती एक आहे. आणि बाकी सामान आतमध्ये बघा दाखवतो मला. हो का, इथं हे असं भांडे बघा, हे इथं असा हे एक कोपरा आहे आणि हा कोंबडा आहे बघा. ह्यातनं सर्क्युलेशन होऊन पाणी जातं ते टॉयलेटचं. तर तर मित्रांनो चला मित्रांनो, ए बाय करा एकदा, एंड करतो व्हिडिओ बंद.
हिंदुस्तान जिंदाबाद.
क्वार्टर आहे का म्हणू का?
कशाला मलाही कळत नाही मित्रांनो, दहा रुपयाने माणसं कसं सारखी क्वार्टर क्वार्टर म्हणतात हेच मला कळत नाही. नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
हा मन माझं बी लगेच.
हं. ए आपण भेट नाही, तुम्हाला तर माहिती युट्यूब फॅमिली मी कुठल्या गोष्टी भेट नाही, सगळं ओपन दाखवतो.
हा मन पप्पा म्हणतात म्हणा क्वार्टर आहे का तुमच्या मन ना.
कमेंट करा. मी नाही सांगत, ॲडव्हान्समध्ये सांगतात बघा, ॲडव्हान्समध्ये सांगतात.
दगड बी म्हणतो मोठी दगड इथून दगड कोणाच्या अशी दगड लावायच्या दगड इकडून लावलं.
मला नाही कमेंट करायच्या, वडिलांना वडिलांना कमेंट करायच्या. वडिलांचा चॅनल आहे मिस्टर ओंकार ब्लॉग्स, त्याला पण सपोर्ट करा. तो पण अं, तो पण लवकरच ग्रोथ होईल चॅनल.
मग नुसतं असलं
त्यावरती अं, तो पण चॅनल मीच घेणार आहे तो चॅनल. त्यावरती पण कॉमेडी व्हिडिओज आणि माझे family vlog तुम्हाला बघायला भेटतील ह्यावरती कॉमेडी व्हिडिओज. आणि दर सोमवारी कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला ब- बघा घेऊन येणार चॅनलवरती, तर लवकर लगेच बघा आणि लवकर आनंद राहा, खुशीत राहा. हा व्हिडिओ इथं एंड करतो, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.